बातम्या आरपार दाखवणार फक्त TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळी चर्चा, वेगळ्या बातम्या, वेगळे ग्राउंडचे रिपोर्ट दाखवतोय. मी आज एक तुम्हाला असाच एक वेगळा विषय दाखवणार आहे. विषय खूप भारी आहे. वयोवृद्ध लोक जे असतात ना, त्यांच्यासाठी मदत करण्यासाठी काही लोक समाजामध्ये पुढे येत असतात. असाच एक विषय आहे. तुळजापूर शहरात आहे मी आता आणि इथं माझ्या पाठीमागे पाहताय, इथं परमपूज्य स्वर्गीय माणिकराव दादा कदम पाटील यांची आता इथं पुण्यतिथी आहे. त्यांची अठरावी पुण्यतिथी आहे. अठराव्या पुण्यतिथी निमित्त नेमकं इथं शिबिर भरवलं गेलंय. आता या शिबिरामध्ये काय विशेष आहे मी तुम्हाला सांगतो. इथं वर अ, लिहिलेलं आहे त्यांनी, मोफत नेत्र तपासणी शिबिर, मोफत नंबरचा चष्मा, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, मोफत काळा चष्मा, सगळं मोफत आहे. वयोवृद्ध लोकांसाठी खूप अडचणी असतात, त्यांच्या डोळ्याचे आजार होणं किंवा त्यांना अ, कमी दिसणं, याच्यासाठी एक पुण्यतिथी आगळीवेगळी इथं साजरी केली जाते. आता नेमकं यांचे आयोजक आहेत, अ, कोण आहेत काय, आपण थोडं एक पुढे जाऊ आणि त्यांच्यासोबत सविस्तर चर्चा करूया. नेमकं इथं आता शिबिर चालू आहे आणि या शिबिरामध्ये काय आहे, वैशिष्ट्य काय आहे, किती दिवसापासून आणि त्यांचं काय नेमकं उद्दिष्ट काय, आपण थेट प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. तिथं आपल्या सोबत जे आयोजक आहेत, आयोजक ज्यांनी या शिबिराचं आयोजन केलेलं आहे, ते आयोजक माझ्या सोबत आहेत आता, त्यांची आपण थेट प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. अं, काय सांगाल इथं आता अं, शिबिर अं, आयोजन केलंय, मोफत नेत्र तपासणी, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, हे सर्व मोफत करताय तुम्ही, काय अं, नेमकं काय उद्दिष्ट आहे, काय कारण आहे?
अ, स्वर्गीय माणिकराव दादा कदम पाटील, अ, भोपे मुख्य पुजारी आणि माझे आजोबा आणि माजी विश्वस्त मंदिर संस्थान तुळजापूर अ, यांच्या अठरावी पुण्यतिथी आहे. मी दरवर्षी या ठिकाणी पुण्यतिथीच्या निमित्तानं, म्हणजे याआधी पण जयपूर फूट शिबिर ठेवलेले आहेत, जे जवळजवळ मी आतापर्यंत राबवले. अ, आणि मधल्या कोरोनाच्या काळामध्ये अ, तो काळ अ, सगळीकडेच कोरोनाचं थैमान माजलं होतं, त्यावेळेस त्यावेळी मी त्यावेळेस हे अ, शिबिर केलं नाही, परंतु मोतीबिंदू शिबिर केलं. अ, मोतीबिंदू शिबिरामध्ये जवळजवळ साडेतीन चार हजार लोकांच्या मोतीबिंदू शस्त्रक्रिया आपण मोफत करून आणल्या. त्यामध्ये अ, त्यांचं जाणं येणं असेल, त्यांचं खाणं पिणं असेल, अ, माणिकराव दादा कदम पाटील चॅरिटेबल ट्रस्ट आणि एच व्ही देसाई हॉस्पिटल पुणे यांच्या संयुक्त विद्यमानानं हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी राबवला. जवळजवळ सत्तर हजार लोकांच्या आम्ही या तालुक्यामध्ये तपासण्या केल्या आणि त्यामधून जवळजवळ साडेतीन चार हजार लोकांचे ऑपरेशन आपण या ठिकाणी करून आणले. कारण की काय आहे, शेतमजूर असतील, शेतकरी असतील, ते सहसा आपल्या डोळ्यांकडे लक्ष देत नाहीत आणि सगळं डोळ्यानंच सगळ्या गोष्टी आपण करू शकतो. त्यामुळं या ठिकाणी शेतमजूर आपलं पोट भागण्यासाठी आपलं दिनचर्या करत असतो, पण त्यांनी कधीच आपल्या शरीराकडे लक्ष देत नाहीत, दृष्टीकडे लक्ष देत नाहीत. त्यामुळे या ठिकाणी आपण हा आमच्या जे काही स्वर्गीय माणिकराव दादा आहेत, ते पूर्वीपासून तुळजापूरमध्ये गोपे मुख्य पुजारी म्हणून काम करत असताना जे काही या भाविक मंडळी आहेत ज्यांच्याकडे आल्यानंतर जेवणासाठी पैसे नसायचे, ज्यांच्याकडे राहण्याची सुविधा नसायची, तर मंदिरासमोरचा आमचा वाडा मोफत त्यावेळेसपासून अन्नदान सुद्धा करायचे आणि या ठिकाणी त्यांची जेवणाची सोय पण करायची, राहण्याची सोय करायची. त्यांचाच एक विचाराचा वारसा घेऊन आम्ही त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने हा कार्यक्रम दरवर्षी राबवत असतो.
किती वर्ष आहे?
हे आता जवळजवळ मला अठरावा वर्ष आहे.
अठरा वर्ष झालं तुम्ही सतत कार्यक्रम राबवताय.
अठरा वर्षापासून जयपूर फूट शिबिर असेल, मोतीबिंदू शिबिर असेल, मोफत आता या ठिकाणी मोफत चष्मे सुद्धा, जे काही ज्यांना नंबर लागलेला आहे त्यांना मोफत चष्मा सुद्धा या ठिकाणी आम्ही फ्री सगळं.
शस्त्रक्रिया पण मोफतच सगळं, याचा खर्च तुम्ही करता सगळं.
तर आता प्रत्येक रुग्णाच्या मागे काही खर्च आहे जो आम्हाला ट्रस्टला द्यावा लागतो. त्या एच व्ही देसाई हॉस्पिटल त्यांचं जाणं येणं असेल, थोडाफार खर्च असेल तो आपण संयुक्त विद्यमानानं करतो. मोफत चष्मे देतो, मोफत काळा चष्मा देतो आणि त्यांना सुखरूप आपण आपण या ठिकाणी आणून सोडतो.
किती अं, लोकांच्या याच्यामध्ये आतापर्यंत अं, निदान झालं, ऑपरेशन किती लोकांचं झालं, काय त्याचा अंदाज लागू शकता काय?
नाही नाही, मी तुम्हाला सांगितलं ना, ज्यावेळेस सत्तर हजार लोकांना तपासलं त्यावेळेस जवळजवळ साडेतीन चार हजार लोकांचे मोतीबिंदू शस्त्रक्रिया मागच्या वेळेस सत्तर हजार डोळे तपासणी केली आणि डोळे तपासणी केल्यानंतर साडेचार पाच हजार लोकांना मोतीबिंदू निघाला.
सत्तर हजाराच्या हो, म्हणजे तुम्ही सत्तर हजार लोकांची तपासणी केली.
तपासणी केली दोन हजार एकोणीस म्हणजे दोन हजार जवळजवळ दोन हजार सहा पासून हा कार्यक्रम राबवतो, पण परंतु मागच्या वेळेस मी पूर्ण संपूर्ण तालुक्यामध्ये आणि बहात्तर गावामध्ये सुद्धा या ठिकाणी मी हे शिबिर राबवलं आणि त्यामधनं जवळजवळ साडेतीन चार हजार लोकांची आम्ही शस्त्रक्रिया करून आणल्या.
तुळजापूर विधानसभा मतदारसंघातलेच हे लोक आहेत का असं काय?
हा हो, तुळजापूर विधानसभा मतदारसंघात. तसंच जयपूर फूट शिबिर मी जिल्ह्यासाठीच घेतो आणि जिल्ह्यातून अपंग बांधव ज्यांना हात ज्यांचे हात कट झालेले आहेत, पाय कट झालेले आहेत, जे दिव्यांग आहेत, त्या ठिकाणी अशा लोकांना
बरं, कृत्रिम.
कृत्रिम हातपाय देण्याचं काम केलं आणि त्यासाठी मला दोन हजार एकोणीस ला दिव्यांग दिव्यांग एकता पुरस्कार सुद्धा या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचा मिळाला.
अभिनंदन तुमचं. अं, मला सांगा, हे सर्व करत असताना अडचणी वगैरे काय येतात काय, कशासाठी म्हणजे हे हा उपक्रम का राबवताय तुम्ही?
नाही नाही, अडचण नाही. मी काय म्हणतो, हा सामाजिक उपक्रम मी पहिल्यापासून राबवतो, परंतु माझे आजोबा स्वर्गीय माणिकराव दादा कदम पाटील हे खूप दयाळू होते आणि सगळ्यांबरोबर काम करणारे, सगळ्यांना प्रेरणा देणारे, त्यांचीच प्रेरणा घेऊन मी या ठिकाणी शिबिर हे राबवतो.
काय संदेश काय असेल नागरिकांना तुमचा?
मला वाटतंय की या ठिकाणी आज हे डोळ्याचं ऑपरेशन आहे, डोळ्याच्या ऑपरेशनच्या निमित्ताने मी सांगतो ते कित्येक लोक आपल्या डोळ्यांकडे दुर्लक्ष करतात कामाच्या नादातून, मग तो मोतीबिंदू होतो, मोतीबिंदू नंतर काचबिंदू होतो आणि नंतर तर पूर्णपणे दिसायला दिसायला येत नाही. म्हणून लोकांनी ज्यावेळेस आपला मोतीबिंदू पिकलाय त्यावेळेसच तो काढला तर त्याची दृष्टी परत अजून चांगली येऊ शकते, पूर्वीसारखी दृष्टी येऊ शकते. त्यामुळं आणि काहींची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती नसते की पंधरा वीस हजार रुपये खर्चून त्या ठिकाणी एक कॅटरॅक्ट ऑपरेशन, मोतीबिंदू ऑपरेशन करण्याची, तर त्या ठिकाणी करू शकत नाहीत पैशाच्या अभावानं. म्हणून या ठिकाणी ही एच व्ही देसाई हॉस्पिटल आहे, हे भारतातील दोन नंबरचं हॉस्पिटल आहे, जिथं काळजी करून त्यातील डॉक्टर या ठिकाणी ऑपरेशन करतात, शस्त्रक्रिया करतात.
तुमचं नाव आणि फोन नंबर सांगा.
माझं नाव ॲडव्होकेट धीरज आप्पासाहेब कदम पाटील आणि माझा मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव त्रेसष्ट त्रेसष्ट सत्याहत्तर अकरा.
परत एकदा सांगा फोन नंबर.
सत्त्याण्णव त्रेसष्ट त्रेसष्ट सत्याहत्तर अकरा.
तुळजापूर शहरामध्ये धीरज पाटील यांनी त्यांच्या आजोबाच्या अठराव्या पुण्यतिथीनिमित्त, म्हणजे प्रत्येक वर्षी ते वेगवेगळे उपक्रम राबवतात. ज्या व्यक्तीला अपंगत्व आलेलं आहे, ज्यांना हात नाही, ज्यांना पाय नाही, अशा व्यक्तींना सुद्धा त्यांना सोय करावी, ते असे शिबिर सुद्धा त्यांच्यासाठी राबवलेले आहेत. मात्र डोळ्यांना दिसत नाही, खूप मोठा प्रॉब्लेम असतो, अंधत्व येण्याची शक्यता असते आणि माणूस थोडं दुर्लक्ष करतोय या डोळ्याकडं. तर तुम्ही सुद्धा दुर्लक्ष करू नका. असे ज्या ठिकाणी शिबिर होतील त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सुद्धा स्वतःचे डोळे तपासू शकता. आणि हा जो अनोखा उपक्रम आहे, असे उपक्रम समाजातले जे समाजसेवक आहेत, सामाजिक सामाजिक संघटना असतील किंवा ज्या दानशूर व्यक्ती असतील, अशा व्यक्तीने असे उपक्रम करणं गरजेचं आहे, जेणेकरून जे काही वयोवृद्ध नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, निराधार व्यक्ती आहेत, अशा व्यक्तींना अशा उपक्रमातून नक्कीच आधार मिळू शकतो, जे आता धीरज पाटील यांनी आपल्या समोर एक अनोखा उपक्रम ठेवलेला आहे. मी हुकमत मुलानी, तुळजापूर, उस्मानाबाद, धाराशिव.
मार्केट कमिटीला डायरेक्ट आहे.
ये.
परमपूज्य स्वर्गीय कैलासवासी
हा माणसं ते बांधकाम नाही करतायत. मला पण.
बाबा, एक डोळा गेलाय, एकाचं ऑपरेशन करावं लागल, पर्याय नाहीये. एक गेलाय ना डोळा, त्याचं करून घ्या. बाहेर नाव नोंदवा.
ये.
सर्वांना विनंती आहे, शांतते. धीरजभैया पाटील
गाडीत बसा, चला.
आपण शिबिराचा लाभ घ्यावा. स्वर्गीय कैलासवासी माणिकराव दादा कदम पाटील.
Check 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 hello mic check hello hello check hello hello hello.
करू द्या, गडबड करू नका.
तपासणी नाही, उद्या जाणार गाडी. हा, तर ही उद्या या, सकाळी इथं नऊ वाजता या. नाही नाही, इथं आल्यावर नंतर तुम्हाला घेऊन जातो. ही गाडी जाते घेऊन. हा, मोफत आहे, ऐका, आधार कार्ड आणि रेशन कार्ड घेऊन या, बाकी सगळं आहे.
हा, परत. परत.